Hello guys, please like, comment and subscribe our channel.
Netaji कहीन, नेताजी कहीनमध्ये मी ऋषाली आपलं स्वागत करते. 20 वर्षांपासून Jalgaon लोकसभा मतदारसंघात भाजपाचा खासदार आहे, पण कोणताही विकास झाला नसल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस व आघाडीचे उमेदवार गुलाबराव देवकर यांनी केला आहे. पाडळसरे धरणाच्या रेंगाळलेल्या व इतरही खोळंबलेल्या विकासाची उदाहरणं त्यांनी दिलीत. लोकसभा निवडणूक प्रचार सभेत एरंडोल येथे बोलताना गुलाबराव देवकर यांनी हे आरोप केलेत. खासदार शरद पवार या सभेच्या अध्यक्षस्थानी होते.
मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की गेल्या 20 वर्षापासून या मतदारसंघामध्ये सातत्यानं भारतीय जनता पार्टीचे खासदार आपण निवडून देण्याचा प्रयत्न केला, परंतु या मतदारसंघातल्या विकासाच्या संदर्भातला जर विचार केला तर कोणत्या प्रकारचा विकास झाला, कुठली कामं झाली या संदर्भामध्ये मोठं प्रश्नचिन्ह आपल्या समोर उभं राहत असतं. एकही विकासाचं ठोस काम गेल्या 20 वर्षामध्ये मित्र या मतदारसंघात झालेलं नाही. अनेक प्रकल्प या मतदारसंघामध्ये अपूर्णावस्थेत आपण बघतो. सिंचनाच्या संदर्भातला विचार केला तर आपलं सर्वांचं महत्वाचं जे धरण आहे पाडळसरे धरण, त्या पाडळसरे धरणाच्या साठी गेल्या 6 महिन्यापासून त्या भागातील शेतकरी बांधव बंधू भगिनी उपोषण त्या ठिकाणी करतायत. पाण्यामध्ये सुद्धा आंदोलन त्या ठिकाणी बसून करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु भारतीय जनता पार्टीचा नेताच नव्हे तर सामान्य कार्यकर्ता सुद्धा त्या ठिकाणी विचारपूस करायला मित्र गेलेला नाही. 2009-14च्या कालावधीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पाडळसरे धरणाला जवळपास 450 कोटी रुपये त्यावेळेला दिलेले होते आणि ह्या 5 वर्षामध्ये 50 कोटीची सुद्धा तरतूद मित्र झालेली नाही. त्याच पद्धतीनं पद्मालय धरणाचा विषय असेल, वरखेडे लोंढे धरणाचा विषय असेल, मन्याड धरणाची उंची वाढवण्याचा विषय असेल, अंजनी धरणाचा कालवा काढण्याचा विषय असेल, त्याची उंची वाढवण्याचा विषय असेल, या मतदारसंघातले जेवढे काही सिंचनाचे प्रकल्प आहेत ते सर्व प्रकल्प बंदावस्थेत मित्र आहेत. आणि म्हणून काय परिस्थिती या मतदारसंघात निर्माण झाली, शेतकऱ्याचं जीवन हे अतिशय कठीण परिस्थितीमध्ये मित्र चाललेलं आहे. शेतीला पाणी असेल, बागायती असेल तरच चांगल्या पद्धतीने शेती आपण करू शकतो. आणि म्हणून परिणाम असा झाला की या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघातला शेतकरी हा दिवसेंदिवस कर्जबाजारी होताना मित्र आपल्याला दिसतोय. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्यांचं प्रमाण या मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये मित्र आपण बघतो आहोत. तरी सुद्धा या सरकारला कुठल्याही प्रकारची काळजी आणि जाणीव मित्र आपल्या संदर्भामध्ये नाही.